नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार तीनशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली पाच हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली एक हजार पाचशे एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार सातशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे वीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आले दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली तीन हजार एकशे सत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार आठशे एकोणसत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे शहाण्णव रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे आठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार शंभर रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.